खमंग व अप्रतिम चवीचे मोड आलेल्या कडधान्यांचे कटलेट आपण आज बनवणार आहोत. स्प्राऊटचे कटलेट बनवणार आहोत. चटपटीत असे कटलेट, खूपच छान टेस्टी असे आपण कटलेट बनवणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कटलेट बनवण्यासाठी मी दोन बटाटे मध्यम आकाराचे शिजवून घेतलेले आहेत, क्रश करून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि स्प्राऊट आलेले मोड आलेले धान्य मी मोड आलेले कडधान्य मूग आणि मटकी असे वाफवून घेतले आहे. त्यात वाटाणा थोडासा टाकला आहे हिरवा ताजा. आणि आता मी काळी मिरी पावडर टाकली आहे पाव चमचा, लाल मिरची पावडर टाकली आहे पाव चमचा, हळद टाकायची आहे आणि हिंग टाकायचं आहे चिमूटभर. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर जास्त जरी टाकली तरी चटपटीत होतात, पण लहान मुलांसाठी थोडी कमी टाकली तरी चालते. धना पावडर टाकली आहे एक पाऊण चमचा आणि कॉर्नफ्लोअर टाकले आहे दोन चमचे. तुम्ही तांदळाचे पीठही टाकायचे टाकले तरी चालते. जिरा पावडर टाकली आहे थोडीशी आणि कट केलेली बारीक हिरवी मिरची टाकली आहे. आता कोथिंबीर टाकली आहे फ्रेश मुठभर अशी कट करून आणि तीळ टाकलेले आहेत एक चमचा मोठा. मीठ चवीनुसार. तीळ आपल्याला थंडीच्या दिवसात ऊर्जा देतात. आणि धने टाकले आहे क्रश करून. मिक्स करून घ्यायचं आहे हे चांगलं. कॉर्नफ्लोअरच्या जागी आपण तांदळाचे पीठ टाकले तरी चालते. आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, गोळा बनवून घ्यायचा याचा चांगला. आणि आता मी ह्यात आमचूर पावडर टाकली आहे एक चमचा. चाट मसालाही टाकू शकता. चटपटीत असे आपले कटलेट तयार होतात, म्हणून आमचूर पावडर किंवा चाट मसाला टाकायचा. आणि छान असे ह्याचे आपण कटलेट बनवून घ्यायचे आहेत. प्रोटीनयुक्त आपल्याला हे कटलेट नाश्त्यासाठी किंवा स्नॅक्स म्हणून खाता येतात, म्हणून एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे कळवा. नक्की बनवून पहा एकदा. मी चौकोनी आकारात कटलेट हे बनवून घेत आहे. गोलही बनवू शकता तुम्ही, पण मी चौकोनी आकारात बनवून घेत आहे. ह्याच्यासाठी मी बारीक शेवया घेतल्या आहेत. छान असे आपले कटलेट अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. बारीक शेवया घेतल्या आहेत, किराणा स्टोअरमध्ये भेटतात या, आणि चांगले घोळून घेत आहे मी. असं लावून घ्यायचे आहेत आपल्याला ह्या बारीक शेवया. आणि अशा पद्धतीने सगळे कटलेट बनवून घ्यायचे आहेत.
चांगलं कोट करून घ्यायचे आहेत ह्या शेवया. तुम्ही बघू शकता, अजून एक बनवून दाखवते. चौकोनी आकारात अशा पद्धतीने बनवायचे आहेत आपल्याला कटलेट आणि खूपच छान स्वादिष्ट असे चटपटीत असे आपले हे कटलेट बनतात. आणि नक्की एकदा बनवून पहा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट कमेंटद्वारे कळवा. अशा पद्धतीने आपल्याला शेवया कोट करून घ्यायच्या आहेत, लावून घ्यायच्या आहेत त्याला. आणि आपले हे कटलेट सगळे तयार आहेत. आता शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. कमी तेलात मी फ्राय करत आहे. एअर फ्रायरमध्ये तुम्ही करू शकता. कमी तेलात पॅनमध्ये करून घेत आहे मी, फ्राय करून घेत आहे. एक दोन मिनटानंतर पलटी करून घ्यायचं आपल्याला हे कट कटलेट. दोन दोन तीन तीन आपण अशा पद्धतीने अलगद असं पलटून घ्यायचं आहे आपल्याला कटलेट. बाइंडिंगसाठी आपण बटाटा टाकला आहे ह्याच्यात आणि खूपच छान टेस्टी होतात हे नाश्त्यासाठी किंवा पोटभरीचा असा आपला हा नाश्ता किंवा स्नॅक्स असं म्हणू शकतो. प्रोटीनयुक्त आहे. हिवाळ्यात एनर्जी देणारे पदार्थ खाल्ले तर पौष्टिक असे आपल्या आरोग्यासाठी चांगलेच आहे. कमी तेलात फ्राय करते. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे कटलेट शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल टाकून घेत आहे मी. तुम्ही कमी तेलातही फ्राय करून घेऊ शकता. छान असे आपल्याला अप्रतिम चवीचे हे कटलेट टेस्टी असे बनतात. खूपच स्वादिष्ट असे कटलेट बनवून तयार आहेत आपले. आणि हे हिरव्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉस, शेजवान चटणी किंवा दहीबरोबरही खाता येतात. मी टोमॅटो सॉस घेतला आहे. छान असे आपले हे कटलेट तयार आहेत. मोड आलेल्या कडधान्यांचे कटलेट तयार आहेत. स्प्राऊटचे कटलेट तयार आहेत. आपण फक्त मोड आलेले कडधान्य दोनशे ग्रॅम वापरले आहेत. मूग, मटकी आणि थोडासा हिरवा वाटाणा टाकला आहे मी त्यात. अशा पद्धतीने कटलेटची आपली रेसिपी तयार आहे.